नमस्कार, मी गांधरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रामध्ये बातमीचा विस्तार. खामगाव विधानसभा मतदारसंघाचे अपेक्षित उमेदवार सिद्धूभाऊ साळवे प्रत्येक गावागावात जाऊन आपल्या बोलक्या शब्दातून प्रचार. मी सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे, मी काही मोठा नेता नाही. शेतकऱ्याच्या कोणत्याही समस्या असो एका मिनिटात सॉल्व्ह करू, असे यावेळी प्रचार दरम्यान ते बोलत आहेत. मायभूमी न्यूजसाठी मुख्य संपादक गजानन बुलढाणा.
असे मोठे कार्यकर्ते, पंधरा गाड्या असं काही नाहीये. सर्वसाधारण काम आहे आणि सर्वसामान्यपैकीच मी आहो. गरीब आहो, शेतकरी आहो. त्याच्यामुळे माझं जात धर्म कोणतं नाहीये. जो अडचणीत असला त्याचे कामं करतो मी. आतापर्यंत बहुतेक शेतकऱ्याचे कामं केले, बेरोजगार लोकांच्या पोरं आहेत स्वरूप त्याले सुशिक्षित बेकार कर्ज काढून दिलं, शेतकऱ्याच्या सबसिड्या काढून दिल्या, शेतकऱ्यासाठी बँकेवाल्यासोबत भांडणं केले. फक्त एवढंच आहे की पक्षावाले जे नावं असतात, त्याच्या नेते असतात, त्याचा सिम्बॉल असते, मग ते काय करतात, राजकीय वारसा पाहतात किंवा याचा बाप कोण आहे त्यालेच तिकीट देतात. गरीबाले गिनत नाही. गरीबाचं फक्त मतदान पाहिजे त्याले, गरीब चालत नाही. आणि मतदान आलं की गरीबाच्या पाया पडतात, गरीबाचे खेटर उचलतात. मतदान झालं की म्हणतात दारू पिलायची. त्याच्यामुळे मतदान करताना आपला सोयरा नातेवाईक कसा आपण बरोबरीचा पाहतो तसा नेता बी आपल्या बरोबरीचाच पाहायला गरीब. त्याच्यामुळे माली निशाणी पाना आहे आणि मी तुमच्यापैकी सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहो. साडेतीन एकर वावर आहे, मले शिक्का द्या. ज्या दिवशी आपण गरीबातला पोरगा नेतृत्व करायला ठरवलं तर त्या लोकांचं धाबे आणतात, त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, गरिबाची ताकद दिसली पाहिजे. पाना निशाणीवरच शिक्का मारा. पाना निशाणी हे सोळा नंबरचं बटन आहे, ते बटन दाबा आणि आपलाच विजय होईल. आपल्याला कोणी हरू शकत नाही. मी एकट्याला हरू शकते, कोणी इतक्या जणांना नाही हरू शकत. मला प्रचार कसा चालू आहे, जनताले सांगणार की भाऊ तुम्हाला भेटलो का नाही, तुमच्या मित्राले, तुमच्या नातेवाईकाले, तो तुमच्यातला ऐकणारा पाहिजे. म्हणजे तो कोणत्या जाती धर्माचा असो, बस शेतकऱ्याचा पोरगा आहे, शिक्का द्या बरं. एवढं जर असा प्रचार केला, काही आपल्याला कोणतं बोर्ड नाही पाहिजे, काही कोणते ढोलताशे नाही पाहिजे, प्रचार पाहिजे mouth to mouth, door to door. मी आता हिंडायला लागलो. इतक्या दिवस ते काय करत, राहुल गांधी आणत आहे, कोणी मोदी आणत आहे, कोणी काही आणत आहे, कोणी कोणाच्या सभेला चाललं नाही. मी ज्या दिवसापासून रस्त्यावर निघलो त्या दिवसापासूनच मला विजय झाला. ते ते बी लोक रस्त्यावर निघायला लागले, माझ्या संख्या लोकांना व्हॅल्यू द्यायला लागले, माझ्या संख्या लोकांना फोन लावतात, अरे त्याच्याजवळ काय आहे.
तो येते का निवडून? माझी माया लोकांची किंमत आली म्हणजे माया मला विजय आजच झाला. त्याच्यामुळे आपल्याला कोणी हरू शकत नाही आणि हार हे आपल्या दिसण्यात येतच नाही. आणि मी कोणाजवळून पैसे घेत नाही, कोणाचा रुपया खायला नाही, एक रुपया नाही. जे काही असते ते निशुल्क असते. आणि ही चळवळ मी सुरू केली आता. याच्या आधी कोणत्या राजकारणात नव्हतो, माझ्या भावानं कोणता अर्ज भरेल नव्हता, ग्रामपंचायत लढवेल नाही, काहीच नाही. फक्त आपण लढ लढू राहिलो की हे घराणेशाही. सानंदा आमदार होते पंधरा वर्ष, त्यानं काय दिलं आपल्याला? आकाश फुंडकर आता दहा वर्ष झाले, काय दिलं आपल्याला? मतदान आलं की आपण बोर्ड लावतो, मतदान झालं की निवडून येतात, मग म्हणतात इतने वो गाव ने कुछ मतदान नहीं दिया, उनको देख लेंगे. त्याच्यासाठी कोणाच देखू शकत नाही, कोणी बघू शकत नाही. कायदा हा या आपलं आपली लोकशाहीनं अधिकार आहे मतदान करायचा, आपण आपला नेता ठरवायचा, त्याला शिक्का द्यायचा. मी तुम्हाला सांगतो, मी निवडून येऊ ना येऊ, तुमचं कोणतंही काम असो, तुमचे कोणते काम असतात? तहसीलचे, पंचायत समितीचे, दवाखान्याचे आणि बँकेचे, ते तर मी करूच शकतो काम कायले. पण तुम्हाला मी एवढं सांगतो की तुम्ही mouth to mouth, door to door सांगा की बा पोरगा चांगला आहे, शिक्का झालाच पाहिजे, आपलं बटन दबलंच पाहिजे. आपलं जर बटन दबलं सगळ्यांना गावागावात जर, तर आपणच निवडून येतो. आणि त्या दिवसापासून एक क्रांती होईल की गरीबाचं पोरगही निवडून येऊ शकते. सगळ्याला आता माये शब्द समजले. आता आपण अडचण्यात जाऊ.